वांगाचे डाग असो किंवा कुठल्याही प्रकारचे डाग असो, घरच्या घरी बरी करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि रामबाण उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी वांगाचे डाग म्हणजेच काळे डाग हे घरच्या घरी बरे करून देणारा अत्यंत साधा सोपा आणि घरगुती रामबाण उपाय घेऊन आले आहे. किती जुनाट डाग असतील आणि यामुळे चेहरा विचित्र दिसत असेल तरी देखील हे डाग सहजतेने निघून जाण्यास यामुळे मदत होणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे ओरिजिनल घरचे तयार करून घेतलेले किंवा कच्च्या घाणीमध्ये काढून घेतलेले खोबरेल तेल. यासाठी मी घरी तयार करून घेतलेले खोबरेल तेल वापरले आहे. हे तेल कसे तयार करावे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा तुम्ही कच्च्या घाणीचे तेलाचा देखील इथे वापर करू शकतात. तर याप्रमाणे हे तेल घेऊन मंद आचेवर ठेवून छान गरम करून घ्यायचे आहे. हे तेल छान गरम झाले, यामधून वाफा निघायला लागला की लगेच गॅस बंद करा आणि गॅसवरून बाजूला ठेवून हे गरम गरम असताना यामध्ये आपल्याला भीमसेनी कापूर टाकायचा आहे. हे बघा, याप्रमाणे भीमसेनी कापूर आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात किंवा ऑनलाईन देखील सहजतेने मिळून जातो. हा कापूर ओरिजिनल असतो, तर या कापूरचाच येथे वापर करायचा आहे. जो आपण देवासाठी वापरतो त्या कापूरचा इथे वापर करू नये. येथे मी साधारण 2 चमचे भरून हा कापूर घेतला आहे आणि यामध्ये हा गरम गरम तेल असताना टाकून द्या. गरम गरम तेलामध्ये हा कापूर टाकल्यामुळे छान सुगंध देखील सुटतो आणि हा वितळून देखील जातो. हा पूर्णपणे जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत हे असेच राहू द्या. हे पूर्णपणे वितळते आणि हे छान मिक्स होते आणि हे पूर्णपणे थंड झाले की एका बॉटलमध्ये भरून ठेवायचे आहे. आणि दररोज रात्री झोपण्यापूर्वी प्रथम आपला चेहरा जो आहे तो अगदी स्वच्छ करून घ्यायचा आहे. स्वच्छ धुवून कोरडा करून यावर हे मिश्रण जे आहे हे मिश्रण लावून किमान 5 मिनिटे छान मसाज करायचे आहे. आणि सकाळी आंघोळ करून घ्या किंवा प्रथम कोमट पाण्याने ही स्वच्छ धुवून घ्या. असे आपल्याला दररोज न चुकता करायचे आहे. यामुळे कुठल्याही प्रकारचे डाग असतील तरी देखील ते निघून जातात. चेहऱ्यावर नॅचरल सौंदर्य येते आणि स्किन अगदी सुंदर होते. तसेच चेहऱ्याचा रंग देखील उजळतो आणि हळूहळू हे जे डाग आहेत हे डाग सहजतेने निघून जाण्यास यामुळे मदत होते. आणि उपाय अगदी नॅचरल आणि घरगुती असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर पूर्णपणे फायदा होणार आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.